तुप्पा येथील जलजीवन मिशन योजना म्हणजे असून अडचण नसून खोळंबा.
खूप त्रास सहन करावा लागत आहे. पाणी आठ आठ दिवस गावाला पाणी येत नाही आहे. पूर्ण काम झालेलं आहे तरीही इंजिनियर गुत्तेदार यांची काही मिलीभगत आहे की काय आहे की ते वारंवार थातुरमातुर उत्तर देतात आणि तेवढ्यापुरतं भागून नेतात, काही दखल घेत नाही आहेत.
पाणी पुरवठा सेवकाला काही सापडत नाही. पाईपलाईन लिकेज आहे. सगळ्या गावातल्या अति समस्या आहे, बोगस काम आहे.
कुठं वाल तुटत आहेत, कुठं लिकेज होत आहेत. कधीच पाणी आजपर्यंत मिळालेलं नाही आणि त्याचं कामसुद्धा अर्धवट आहे. काँक्रिटीकरण राहिले, रस्ते खोदून ठेवलेत.
हिंगोली जिल्ह्यातल्या कळमनुरी तालुक्यातील तुप्पा गावातील जलजीवन मिशन योजनेतून कंत्राटदार आणि पाणीपुरवठा अभियंता यांनी काम पूर्ण झाल्याचं दाखवलं असलं तरी गावाला पिण्याच्या पाण्यासाठी सुद्धा भटकंती करावी लागते. या संदर्भात सरपंच रुपाली संदीपराव देशमुख यांनी ही योजना सुरू करण्यासाठी अथक प्रयत्न केले, पण कंत्राटदार आणि पाणीपुरवठा अभियंता यांच्या कामचुकारपणामुळे महिला सरपंचाला देखील नाहक त्रास सहन करावा लागतोय.
रुपाली संदीपराव देशमुख, तुप्पा सरपंच. जलजीवन मिशन अं मिशन जलजीवन मिशन अंतर्गत योजनेअंतर्गत येथील काम जलजीवनचं काम होऊन बरेच दिवस झालेत, वर्ष होऊन गेले. संपूर्ण काम झालेलं असलं तरीही गावाला अद्यापही कुठेही पाणी नाही आणि मला त्याच वारंवार प्रशासनाला निवेदन देण्यात आले तरीही प्रशासन त्याची दखल घेत नाही आहे. आम्ही सहकुटुंब उपोषणाचा इशारा दिला, पण ते तेवढ्यापुरते थातुरमातुर कारणं देऊन आम्हाला तेही करण्यास करू दिले नाही. पाणी सोडतो या म्हणत आहेत, पण ते काहीच करत नाहीत. याचा मानसिक वैयक्तिक त्रासही मला स करा भोगावं लागतं. वा असं लिकेज पाणी आहे, लोक प पिण्यासाठी कसे वापरतील गावातील? आणि वारंवार सरपंच नात्याने मला त्यांचं म्हणणंही योग्य योग्यच आहे ना. ते म्हणतात की सरपंच पाणी नाही, पाणी नाही, मग तो प्रश्न सोडवा. वैयक्तिक नागरिक म्हणूनही मला पाण्याची पाण्याचं खूप त्रास सहन करावा लागत आहे. पाणी आठ आठ दिवस गावाला पाणी येत नाही आहे. पूर्ण काम झालेलं आहे तरीही इंजिनियर गुत्तेदार यांची काही मिलीभगत आहे की काय आहे की ते वारंवार थातुरमातुर उत्तर देतात आणि तेवढ्यापुरतं भागून नेतात, पण काही दखल घेत नाही आहेत.
तुप्पा गावात जलजीवन मिशन योजनेच्या कामासाठी आतापर्यंत मोठ्या प्रमाणात शासनाचा आलेला निधी खर्च करण्यात आला, पण आता ज्या नळातून पाणी मिळणार होतं ती नळच पाणी येण्याआधीच गेली कुठं असा सवाल उपस्थित होत आहे. संबंधित ठेकेदार तथा पाणीपुरवठा अभियंता यांच्यावर देखील ग्रामस्थ आरोप करू लागले.
संबंधित ठेकेदार कलूनसुद्धा पाहत नाही.
दोन तीन दोन तीन वेळेस स्वतः सरपंचानी अर्ज केले तरी पण ते प्रतिसाद देत नाही. आमच्या काल परवाच्या दिवशी दोघं तिघं जाऊन अर्ज देऊनसुद्धा ते संबंधित इंजिनियर जे आहे तो म्हणते आमच्या पाणीपुरवठा सेवकाला पाणी सोडा. पाणीपुरवठा सेवकाला काही सापडत नाही. पाईपलाईन लिकेज आहे. सगळ्या गावातल्या अति समस्या आहे, बोगस काम आहे, ते वाल सापडत नाहीत, कलूनसुद्धा पाहत नाही. ते सरपंचानी स्वतः या रोडवरचे टँकर आणून या विहिरीत उणले तरी ते या त्याला ते आमची दखल घेत नाही. याचे याचं काय करावं आम्ही? हां, स सरपंच.
आमच्या इकडे पाणी येतच नाही जलजीवनच्या नळाचं. हो, पाण्याचा प्रश्न आता पाण्याचं आता सरकारनं देवा करून पाण्याचं काय आहे ते नियोजन आम्हाला सांगावं त्यानं. पंचायत समितीच्या लोकांनी येऊन आम्हाला सांगून द्यावं त्याचं पाण्याचं काय ते. हो हो झालं ना सर, पण पाणी नाही ना, पाणीच नाही, पियालाच पाणी भेटेना कुठं, नळाला पाणी नाही कोणाचं, एकाही नळाला पाणी नाही कुठं. मग हे झालं समस्या काय आहे ते आम्हालाही काही कळणार याच्यातली गावातली आमच्या समस्या.
पाणीपुरवठा ग्राम प्रशासनाच्या नाकर्तेपणामुळे गावात झालेलं निकृष्ट दर्जाचं काम, संबंधित गुत्तेदार, संबंधित पाणीपुरवठा विभागाचे अधिकारी यांनी स्थानिक प्रशासनाला झुगारत केलेल्या कामामुळे ऐन उन्हाळ्यात गावात पिण्याच्या पाण्याचा प्रश्न कायम आहे. गावात झालेलं निकृष्ट दर्जाचं काम या ठेकेदारानं केल्यानं गावाला पाणी मिळत नसल्याचा आरोप सरपंचाचे पती तथा सामाजिक कार्यकर्ते संदीपराव देशमुख यांनी केला आहे.
माझी पत्नी सौ रुपाली संदीप देशमुख ह्या गावच्या सरपंच आहेत आणि प्रथम नागरिक या नात्याने आमचं दायित्व आहे की गावाला भरपूर पाणी मिळालं पाहिजे आणि त्यानुसार शासनाने अगदी एक कोटी सहा लाखाची योजना आमच्या गावासाठी हर घर जल म्हणजे जल जीवन मिशन अंतर्गत मंजूरसुद्धा केलेली आहे. आणि ज्या व्यक्तीनं, जो की ठेकेदार आहे, कंत्राटदार गजानन मुंडे, हा इतर जिल्ह्यातील असून त्यांनी काम प्रशासनाने त्याला टेंडर भरल्यानंतर काम दिलं, त्याने कामही सुरुवात वेळेवर केली, परंतु कुठलंही काम त्याने शेवट केलेलं नाही. ना विहिरीचं खोदकाम पूर्ण केलं आहे, ना गावातल्या पाईपलाईनचं काम पूर्ण केलं आहे, ना आजपर्यंत आमच्या ग्रामपंचायतला ही योजना हस्तांतरित करून त्याविषयीचा कायमचा प्रश्न मिटवलेला आहे. कुठलाच प्रश्न असा त्यांनी पूर्ण मिटवलेला नाही. आजही तुम्ही बघत आहात, तुम्ही आमच्या गावात आलेले आहात, कुठल्याच प्रत्येक नागरिक म्हणतो की आम्हाला पाणी मिळत नाही. फक्त त्यांनी एकदा चालू करून दोन दिवस नळाला पाणी, त्यातही आमचा सहभाग होता, प्रत्येक घरापर्यंत जाऊन आम्ही पाणी बघत होतो, पण त्याचं निकृष्ट दर्जाचं काम असल्यामुळे ते कुठं वाल तुटत आहेत, कुठं लिकेज होत आहेत, कधीच पाणी आजपर्यंत मिळालेलं नाही आणि त्याचं कामसुद्धा अर्धवट आहे, काँक्रिटीकरण राहिले, रस्ते खोदून ठेवलेत.
गावात एक कोटीच्या वर योजनेवर खर्च होऊन देखील गावाची तहान प्रशासनाला भागवता आली नाही. सदरील योजना ही स्थानिक प्रशासन म्हणजे ग्रामपंचायतीच्या ताब्यात देखील दिली नाही. योजनेसाठी लागणारी लाईट यासंबंधीचं विद्युतीकरण देखील पूर्ण झालं नाही. या सर्व बाबी लक्षात घेता सरपंच रुपाली देशमुख व त्यांचे पती संदीपराव देशमुख यांनी यासंबंधी पावले उचलत जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी अंजली रमेश यांना निवेदनाद्वारे आंदोलनाचा इशारा देखील दिला. मात्र उन्हाळ्याच्या दिवसात गाढ झोपेचं सोंग घेणाऱ्या प्रशासनाच्या दिरंगाईमुळे हे जलजीवन मिशन योजना म्हणजे असून अडचण नसून खोळंबा अशी काहीशी गत झाली आहे.
दिली होती, त्याच्यानंतर जूनमध्ये एक तक्रार दिली होती, त्याच्यानंतर बारा आठ दोन हजार चोवीसची एक तक्रार आहे आणि आत्ताही माझी एक एप्रिलची तक्रार आहे. आणि मी त्याच्यात स्पष्टपणे सांगलं होतं की मी तुम्हाला सात दिवसाचा शिवसाहेबांना स सुद्धा दिलं आहे मी हा हे निवेदन की तुम्हाला मी सात दिवस देतो आहे, आजही तुम्हाला वेळ गेली नाही, त्या कंत्राटदाराला तुम्ही बोलवा किंवा त्याचे जे कोणी जेई आहेत संबंधित त्यांनी या गावात मी सात दिवसाचं त्यांना अल्टिमेटम दिला आणि आठ तारखेपासून मी आणि माझं पूर्ण कुटुंब, त्यात सरपंच आणि माझं सर्व कुटुंब या जलकुंभावर म्हणजेच पाण्याच्या टाकीवर आम्ही आमरण उपोषण करणार अशी त्यांना तंबीसुद्धा दिली होती. परंतु थातूर मातूर त्यांनी आमच्या ग्रामपंचायतच्या पाणीपुरवठा सेवकाला बारीक खान साहेबांनी बोलून तू पाणी सोड, तुला जे काय खर्च येईल ते मी देतो म्हणून म्हणाले. परंतु त्या बिचाऱ्याला कुठलाच वाल सापडत नाही. तुम्ही तेही बघितलं आहे, रोडच्या खाली आहे, त्याला कुठला रोड बॉक्स बसवलेला नाही, काही नाही, त्याच्यामुळे तोही पाणी सोडू शकत नाही. कारण टेक्निकली त्याला ह्या गोष्टीच माहीत नाहीत की किती वाल आहेत, को कोण्या गल्लीला कुठल्या वालानं पाणी जाते, त्याच्यामुळे तो काय करेल. त्यांना जेईनं आदेश दिला, ते बिचारा कर्मचारी आहे, त्याने तो पाळला. आणि त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पाणी उपसण्यासाठी जे डी पी लागते ते डी पीच उपलब्ध नाही. इस्टिमेटमध्ये डी पीचं इस्टिमेट असूनसुद्धा त्या ठिकाणी त्यांनी डी पी आणला नाही. अजून पंधरा वीस दिवसाला पावसाचे दिवस चालू होतील, नंतर तिथं वाहनसुद्धा जात नाही त्या शेतात जलजीवनची विहीर असल्यामुळे, मग ते डी पी कधी बसवणार? म्हणून सतत मी पाठपुरावा करतो, पण तिकडून मला कुठलाच ठोस असं ते उपाययोजना करून आमच्या गावाचं समाधान करत नाहीत. आम्हाला फक्त पाणी पाहिजे. आम्ही वारंवार सांगितलं की तो जर कंत्राटदार तुमचं ऐकत नसेल तर त्याला ब्लॅकलिस्टमध्ये टाका, पण त्याच्यापेक्षा कोणी ब्लॅकलिस्टमध्ये टाकू वा व्हाईट लिस्टमध्ये टाकू, आमच्या गावाला पाणी मिळणं, कारण शासनाने एवढा भरीव निधी दिलेला असतानासुद्धा आम्हाला पाणी मिळत नाही, ही खूप मोठी शोकांतिका आहे.
गावात सरपंच तथा ग्रामपंचायत सक्षम असताना ग्रामपंचायतीकडे ही योजना ताब्यात का दिली नाही? सदरील ठेकेदार व पाणीपुरवठा अधिकारी या योजनेचा बोजवारा करू लागलेत का, असा सवाल आता तुप्पा ग्रामस्थ विचारू लागले. उमेश चक्कर, प्रवाह नेटवर्क, तुप्पा, hingoli.